नमस्कार, आपण सहावी इयत्ता सहावीचा स्टेट बोर्ड बघत आहोत, जे प्राचीन इतिहासावर आहे. तर बघा, आत्तापर्यंत आपण त्याचे 6 चॅप्टर बघितलेले आहेत. मी एकदा चॅप्टर्स दाखवून देते कोणते कोणते झालेले आहेत. बघा, एवढे 6 चॅप्टर्स आपले झालेले आहेत, 1 ते 6. आणि आज आपण काय बघणार आहोत? मौर्यकालीन भारत. एकूण किती चॅप्टर्स आहे? 11 आहेत. ठीक आहे, रोज आपण एक एक बघत आहोत आणि त्याच्यानंतर आपण 11वीचं स्टेट बोर्ड स्टार्ट करणार आहोत. हां, तर बघूया आज आपण मौर्यकालीन भारत. बघा, मौर्यकालीन भारतामध्ये 2 पॉईंट्स दिलेले आहेत, ते 2 पॉईंट्स बघायचे आहे. ग्रीक सम्राट सिकंदराची स्वारी आणि मौर्य साम्राज्य. ठीक आहे, बघा, माहीत आहे का तुम्हाला यामध्ये काय दिलेलं आहे आधी ते बघू. इसवी सन पूर्व 6व्या शतकात इराणमध्ये सायरस नावाच्या राजाने मोठे साम्राज्य प्रस्थापित केले होते. हे साम्राज्य वायव्य भारतापासून रोमपर्यंत आणि आफ्रिकेतील इजिप्तपर्यंत पसरलेले होते. इसवी सन पूर्व 518च्या सुमारास दार्युश नावाच्या इराणी सम्राटाने भारताच्या वायव्येकडील प्रदेश आणि पंजाबपर्यंतचा काही भाग जिंकून घेतला. दार्युशने या प्रदेशातील काही सैनिक आपल्या सैन्यात भरती केले होते. ग्रीक इतिहासकारांच्या लेखनातून त्यांची माहिती मिळते. सम्राट दार्युशच्या काळात भारत आणि इराण यांच्यामध्ये राजनैतिक संबंध प्रस्थापित झाले. त्यातून व्यापार आणि कला या क्षेत्रातील देवाणघेवाण वाढली. सम्राट दार्युशने त्याच्या साम्राज्यात सर्वत्र दारिक नावाचे एकाच प्रकारचे चलन चालू केले. कोणी? सम्राट दार्युशने. त्यामुळे व्यापार करणे सोपे झाले. पर्सिपोलिस हे राजधानीचे शहर सम्राट दार्युशच्या काळात बांधले गेले. पार्सिपोलिस हे ठिकाण इराणमध्ये आहे. बघा, पार्सिपोलिस हे राजधानीचे शहर सम्राट दार्युशच्या काळात बांधले गेले आणि हे ठिकाण कुठे आहे? तर इराणमध्ये आहे. हां, आणि हे आहे ते नाणं दारिक किंवा चलन, हे दारिक चलन आहे. बघा काय सांगितलं आहे, माहीत आहे का तुम्हाला मध्ये? इसवी सन पूर्व 6व्या शतकात इराणमध्ये सायरस नावाच्या राजाचं मोठं साम्राज्य होतं. ठीक आहे, इसवी सन पूर्व 6व्या शतकात इराणमध्ये सायरस नावाच्या राजाने मोठं साम्राज्य प्रस्थापित केलं होतं. मग त्याचा विस्तार कुठून कुठपर्यंत होता बघा, साम्राज्य वायव्य भारतापासून रोमपर्यंत आणि आफ्रिकेतील इजिप्तपर्यंत पसरलेलं होतं. त्यानंतर इसवी सन पूर्व 518च्या सुमारास दार्युश नावाच्या इराणी सम्राटाने, हां, दार्युश नावाचा जो सम्राट होता, हे बघा, दार्युश नावाच्या सम्राटाने हा जो सम्राट होता हा इराणी सम्राट होता. त्याने काय केलं, भारताच्या वायव्येकडील प्रदेश आणि पंजाबपर्यंतचा काही भाग जिंकून घेतला. दार्युशने या प्रदेशातील काही सैनिक आपल्या सैन्यात भरती केले होते. ग्रीक इतिहासकारांच्या लेखनातून त्याची माहिती मिळते. ठीक आहे. सम्राट दार्युशच्या काळात भारत आणि इराण, ठीक आहे, तो इराणीच सम्राट होता. भारत आणि इराण, एक मिनिट, यांच्यामध्ये राजनैतिक संबंध प्रस्थापित झाले. त्यातून व्यापार आणि कला या क्षेत्रातील देवाणघेवाण वाढली. सम्राट दार्युशने त्याच्या साम्राज्यात सर्वत्र काय दारिक नावाच्या एकाच प्रकारचं चलन चालू केलं. त्यामुळं काय झालं, व्यापार करणं सोपं झालं. आणि पर्सिपोलिस हे राजधानीचं शहर त्या सम्राटाच्या काळात बांधल्या गेलं. पार्सिपोलिस हे राजधानीचे शहर सम्राट दार्युशच्या काळात बांधले गेले. पार्सिपोलिस हे ठिकाण कुठे आहे मग? इराणमध्ये आहे. आणि हे आहे ते चलन दारिक. ठीक आहे. आता आपण बघणार आहोत पहिला पॉईंट या चॅप्टरमधला. तर बघा 7.1 काय आहे, ग्रीक सम्राट सिकंदराची स्वारी. ग्रीक सम्राट अलेक्झांडर उर्फ सिकंदर. बघा ग्रीक सम्राट होता तो, त्याला आपण सिकंदर म्हणतो. अलेक्झांडर म्हटलं तरी तोच अलेक्झांडर उर्फ सिकंदर याने इसवी सन पूर्व 326मध्ये भारताच्या वायव्य प्रदेशावर स्वारी केली. वायव्य प्रदेश कळतो ना तुम्हाला, वायव्य दिशा समजायला पाहिजे. वायव्य प्रदेशावर स्वारी केली. सिंधू नदी ओलांडून तो तक्षशिलेस आला. या मार्गावर काही स्थानिक भारतीय राजांनी त्याच्याशी निकराचा लढा दिला, तरीही पंजाबपर्यंत पोहोचण्यास सिकंदर यशस्वी झाला. मात्र या स्वारीत त्याच्या सैनिकांना फार हालअपेष्टा सहन कराव्या लागल्या. त्यांना मायदेशी जाण्याचे वेध लागले होते. त्यांनी त्याच्याविरुद्ध बंड पुकारले. सिकंदराला माघार घेणे भाग होते. भारतातील जिंकलेल्या प्रदेशांच्या व्यवस्थेसाठी त्याने ग्रीक अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या व त्यांना काय म्हटलं, सत्रप असे म्हटले. त्यानंतर तो परत फिरला. वाटेत बॅबिलॉन येथे इसवी सन पूर्व 323मध्ये तो मरण पावला. हे स्थळ आजच्या कुठे आहे? इराकमध्ये आहे. बघा याच्यात जे काय सांगितलंय ते सोपंच आहे, तरी मी एकदा सांगते. बघा <coughs> टॉपिक काय बघतोय आपण, ग्रीक सम्राट सिकंदरची स्वारी. त्यालाच काय अलेक्झांडर उर्फ सिकंदर. हा, त्याने काय केलं, ती इसवी सन पूर्व 326मध्ये भारताच्या वायव्य प्रदेशावर त्याने स्वारी केली. सिंधू नदी त्याला ओलांडली आणि तो तक्षशिलेस आला. आणि त्या मार्गात त्याला काही स्थानिक भारतीय राजांनी लढा दिला त्याच्यासोबत. तरीही एवढं असून सुद्धा तो कुठपर्यंत पोहोचला, पंजाबपर्यंत पोहोचला. पण काय झालं, ही जी स्वारी चालू होती त्या दरम्यान त्याचे जे सैनिक होते त्यांना खूप जास्त प्रमाणात हालअपेष्टा सहन कराव्या लागला. मग त्यामुळे त्यांना काय सारखं वाटायचं मायदेशी जावं, त्यांना मायदेशी जाण्याचे वेध लागले. म्हणून मग त्यांच्या विरुद्ध त्यांनी काय केलं, बंड पुकारलं. मग त्यामुळे सिकंदराला काय माघार घ्यावी लागली आणि आणि मग त्याने काय केलं, भारतात जो काही प्रदेश जिंकला होता ना, तर त्या व्यवस्थेसाठी, जिंकलेल्या व्यवस्थेसाठी त्याने काही अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या. मग कोणते अधिकारी? ग्रीक अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या. मग ते जे ग्रीक अधिकारी नेमण्यात आले, जो भारताचा प्रदेश जिंकलेला होता, त्यांना काय म्हणण्यात आलं? सत्रप. हां, सत्रप. आणि त्यानंतर तो परत फिरला, पण वाटेत कुठे बॅबिलॉन येथे त्याचा इसवी सन पूर्व 323मध्ये तर मृत्यू झाला. आणि बॅबिलॉन कुठे आहे? आजच्या इराकमध्ये आहे. ह्या सगळ्या गोष्टी जरा मॅपमध्ये बघत जा, इराक कुठे आहे, इराण कुठे आहे. मग पुढे बघा, एवढं समजलं. आता आपण पुढे जाऊया. सिकंदराच्या आगमनामुळे भारत आणि पश्चिमेकडील जग यांच्यातील व्यापार वाढला. सिकंदराच्या बरोबर जे इतिहासकार होते त्यांनी त्यांच्या लेखनातून पश्चिमेकडील जगाला भारताचा परिचय करून दिला. पश्चिमेकडील जगाला भारताचा परिचय करून दिला. ग्रीक मूर्तिकलेचा भारतीय कलाशैलीवर प्रभाव पडला. त्यातून पुढे गांधार नावाच्या कलाशैलीचा उदय झाला. ग्रीक राजांची नाणी वैशिष्ट्यपूर्ण असत. त्यावर एका बाजूला ते नाणे पाडणाऱ्या राजाचे चित्र, तर दुसऱ्या बाजूला एखाद्या ग्रीक देवतेचे चित्र असे. नाण्यावर त्या राजाचे नाव असे. सिकंदराची नाणीही अशाच प्रकारची होती. नंतरच्या काळात भारतातील राजांनीही अशा प्रकारची नाणी पाडण्यास सुरुवात केली. तर बघा, सिकंदराचे चांदीचे नाणे दोन्ही बाजू, एका साईडला काय असणार आहे ग्रीक देवता आणि एका बाजूला काय तर त्या राजाचे चित्र, ज्या काळात ती नाणी पाडल्या गेली, अशा पद्धतीने. ठीक आहे, आता आजच्या चॅप्टरमधला पहिला पॉईंट तर आपला झालेला आहे. आता आपण काय बघणार आहोत, दुसरा पॉईंट जे आहे मौर्य साम्राज्य. ठीक आहे, तर बघा मौर्य साम्राज्य बघूया आपण. त्यामध्ये पहिला पॉईंट चंद्रगुप्त मौर्य. चंद्रगुप्त मौर्याने मौर्य साम्राज्याची स्थापना केली. मगधचा नंद राजा धनानंद याच्या जुलमी राजवटीला लोक कंटाळले होते. त्याचा पाडाव करून चंद्रगुप्त मौर्याने इसवी सन पूर्व 325च्या सुमारास मगधावर स्वतःची सत्ता स्थापन केली. किती साली कोणी केली आणि धनानंदाचा पराभव करून किंवा त्याच्या राजवटीचा पाडाव केला आणि चंद्रगुप्त मौर्याने इसवी सन पूर्व 325च्या सुमारास मगधावर, बघा कुठे, मगधावर स्वतःची सत्ता प्रस्थापित केली. त्याने अवंती आणि सौराष्ट्र जिंकून घेऊन आपल्या साम्राज्याचा विस्तार करण्यास सुरुवात केली. सिकंदरने नेमलेल्या सत्रपांमध्ये बघा, सत्रप आपण काय म्हटलो होतो की जे काही सिकंदराने आपल्या भारतात जे काही त्याने प्रदेश जिंकले तिथे त्याने काय केलं, ग्रीक अधिकाऱ्यांची तो नेमणूक करून गेला. ठीक आहे, आणि मग काय म्हटलं बघा, सिकंदराने नेमलेल्या सत्रपांमध्ये त्याच्या मृत्यूनंतर सत्तेसाठी लढाया सुरू झाल्या त्या सगळ्या अधिकाऱ्यांमध्ये. हां, सेल्युकस निकेटर हा सिकंदराचा सेनापती होता. बघा, नाव लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. सेल्युकस निकेटर कोण? तर सिकंदराचा सेनापती होता. सिकंदराच्या मृत्यूनंतर तो कुठला? बॅबिलोनचा राजा झाला होता. नीट लक्षात ठेवा. सिकंदराचा मृत्यू कुठे झाला होता? बॅबिलॉनमध्ये झाला होता. सेल्युकस निकेटर कोण होता? कोण होता? तर अलेक्झांडरचा किंवा सिकंदराचा काय होता? सेनापती होता. आणि सिकंदराचा मृत्यू किती? इसवी सन पूर्व 323मध्ये बॅबिलोन येथे झाला. बॅबिलोन हे ठिकाण कुठे आहे? इराकमध्ये आहे. आणि मग त्याचा मृत्यू झाल्यानंतर तो सेनापती कोण? सेल्युकस निकेटर हा बॅबिलोनचा राजा झाला. त्याने वायव्य भारत आणि पंजाबवर आक्रमण केले. ठीक आहे, कोणी केले? सेल्युकस निकेटर. त्याने वायव्य भारत आणि पंजाबवर आक्रमण केले. चंद्रगुप्त मौर्याने त्याच्या आक्रमणाचा यशस्वी प्रतिकार केला. सेल्युकस निकेटरचा पराभव केल्यामुळे अफगाणिस्तानातील काबूल, कंदहार, हेरात. बघा, सेल्युकस निकेटरचा पराभव केल्यामुळे अफगाणिस्तानातील काबूल, कंदहार, हेरात हे प्रदेश त्याच्या साम्राज्यात सामील झाले. ठीक आहे, पुढे बघा, हे प्रदेश लक्षात ठेवा, अफगाणिस्तानातील काबूल, कंदहार, हेरात हे प्रदेश विचारले तर कुठे? अफगाणिस्तानात, त्याच्या साम्राज्यात सामील झाले. पुढे बघा, माहीत आहे का तुम्हाला मध्ये विशाखा दत्त या संस्कृत नाटककाराने मुद्रा राक्षस, या सगळे पॉईंट्स लक्षात ठेवा. विशाखा दत्त संस्कृत नाटककाराने मुद्रा राक्षस हे नाटक लिहिले. त्यात धनानंदाचा नाश करून चंद्रगुप्त मौर्याने स्वतंत्र सत्ता कशी स्थापन केली हे कथानक उलगडले आहे. या कथानकात आर्य चाणक्य आणि कौटिल्य किंवा कौटिल्य एकच व्यक्ती आहे, आर्य चाणक्य किंवा कौटिल्य याच्या योगदानास विशेष महत्त्व दिले आहे. पुढे बघा, मॅगॅस्थेनिस हा सेल्युकस निकेटरचा राजदूत म्हणून राजदूत चंद्रगुप्त मौर्याच्या दरबारात राहिला होता. त्याच्या इंडिका या ग्रंथातील वर्णन हे मौर्यकालीन भारताच्या अभ्यासाचे महत्त्वाचे साधन आहे. बघा, तुम्हाला लिंक लागते का? आधी मी काय सांगितलं, आधी सिकंदर किंवा अलेक्झांडर, त्याचा सेनापती सेल्युकस निकेटर, आणि सेल्युकस निकेटरने कोणाला पाठवलं इकडे राजदूत म्हणून चंद्रगुप्त मौर्याच्या दरबारात? मेगॅस्थॅनिसला. आणि त्याचा ग्रंथ कोणता? इंडिका. या लिंक सगळ्या तुम्हाला लागल्या पाहिजे, नाहीतर मग काहीच कळणार नाही. सेल्युकस निकेटर नेमका कोण होता, मेगॅस्थॅनिसमधून कुठून आला, ह्या सगळ्या लिंक लागायला पाहिजे.
मेगॅस्थेनिस हा सेल्युकस निकेटरचा राजदूत चंद्रगुप्त मौर्याच्या दरबारात राहिला होता. त्याच्या इंडिका नावाच्या ग्रंथातील वर्णन हे मौर्यकालीन भारताच्या अभ्यासाचे महत्त्वाचे साधन आहे. पुढे बघा, गुजरात राज्यातील जुनागडजवळ सम्राट चंद्रगुप्त मौर्याने सुदर्शन नावाचे धरण बांधलेले होते, तसा उल्लेख शिलालेखात आहे. बघा, हा तर राज्यसेवा पूर्व परीक्षेला खालीलपैकी बरोबर विधानं ओळखा असे दोन स्टेटमेंट दिले होते आणि त्याच्यात एक स्टेटमेंट दिलं होतं आणि ते दोन्ही विधानं चुकीचे होते. ठीक आहे, तर आपली जी स्टेट बोर्ड राज्यसेवाची सिरीज चालू आहे त्याच्यात आपण घेतोय PYQच्या सिरीजमध्ये. ठीक आहे, प्रश्न येईलच तो. गुजरात राज्यातील जुनागडजवळ सम्राट चंद्रगुप्त मौर्याने सुदर्शन नावाचे धरण बांधलेले होते, तसा उल्लेख असलेला शिलालेख आहे. ठीक आहे, पुढे बघा, माहीत आहे का तुम्हाला मध्ये जैन परंपरेनुसार चंद्रगुप्त मौर्याने जैन धर्माचा स्वीकार केला. कोणी? चंद्रगुप्त मौर्याने केला होता असे मानले जाते. आयुष्याच्या शेवटी त्याने राजपदाचा त्याग केला. उरलेला आयुष्य तो कुठे? कर्नाटकातील श्रवणबेळगोळ येथे राहिला, तेथेच त्याचा मृत्यू झाला. ठीक आहे, महत्त्वाच्या गोष्टी आहे या लक्षात ठेवत चला. पुढे बघा, चंद्रगुप्त मौर्य झाला, आता सम्राट अशोक. चंद्रगुप्ताने राजपदाचा काय बघतोय आपण? सम्राट अशोक हा टॉपिक बघतोय आता. चंद्रगुप्ताने राजपदाचा त्याग केल्यानंतर त्याचा मुलगा कोण? बिंदुसार. चंद्रगुप्ताचा मुलगा बिंदुसार. हा, चंद्रगुप्ताने राजपदाचा त्याग केल्यानंतर त्याचा मुलगा बिंदुसार काय झाला? मगधचा राजा झाला. बिंदुसारच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा म्हणजे कोणाचा? बिंदुसारचा, म्हणजे अशोकाच्या आजोबा कोण झाले? चंद्रगुप्त मौर्य. कळते ना क्रोनॉलॉजी? चंद्रगुप्त मौर्याचा मुलगा बिंदुसार, बिंदुसारचा मुलगा अशोक. मुलगा अशोक इसवी सन पूर्व 273 मध्ये सत्तेवर आला. पुन्हा वाचते, चंद्रगुप्ताने राजपदाचा त्याग केल्यानंतर त्याचा मुलगा बिंदुसार मगधचा राजा झाला. बिंदुसारच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा अशोक इसवी सन पूर्व 273 मध्ये सत्तेवर आला. राजा होण्यापूर्वीच त्याची नेमणूक बघा, राजा होण्यापूर्वीच त्याची नेमणूक तक्षशिला आणि उज्जैनी येथील राज्यपाल म्हणून करण्यात आली होती. तो राज्यपाल असताना तक्षशिला येथे झालेले बंड त्याने यशस्वीरित्या मोडून काढले. मगधचे सम्राटपद प्राप्त झाल्यानंतर त्याने कुठे? कलिंगवर स्वारी केली. कलिंग राज्याचा प्रदेश आजच्या ओडिशा राज्यात होता. सम्राट अशोकाने कलिंगवर विजय मिळवला. पुढे बघा, वायव्येस अफगाणिस्तान आणि उत्तरेस नेपाळपासून दक्षिणेस कर्नाटक आणि आंध्र प्रदेशपर्यंत. बघा किती मोठं साम्राज्य आहे. वायव्येस अफगाणिस्तान, उत्तरेस नेपाळपासून दक्षिणेस कर्नाटक आणि आंध्र प्रदेशापर्यंत, तसेच पूर्वेस बंगालपासून पश्चिमेस सौराष्ट्रापर्यंत सम्राट अशोकाचे साम्राज्य होते. किती मोठं. हां बघा, 1-2 मिनिट.
दिसतंय हे जे या नकाशात दाखवलेलं आहे हे सगळं सम्राट अशोकाचं साम्राज्य. ठीक आहे, पुढे बघा. बघा आता कलिंगाचं युद्ध. कलिंगच्या युद्धातील रक्तपात पाहून अशोकाने पुन्हा कधीही युद्ध न करण्याचा निर्णय घेतला. सत्य, अहिंसा, इतरांप्रती दया आणि क्षमावृत्ती हे गुण त्याच्या दृष्टीने महत्त्वाचे होते. त्याचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्याने ठिकठिकाणी शिलालेख आणि स्तंभलेख कोरविले. हे लेख कोणत्या ब्राह्मी लिपीत होते? अतिशय महत्त्वाचं आहे. सम्राट अशोकाचे शिलालेख, स्तंभलेख कोणत्या लिपीत? ब्राह्मी लिपीत. या लेखांमध्ये त्याने स्वतःचा उल्लेख काय केला आहे? देवानम पियो पियदसी. महत्त्वाचं आहे. देवानम पियो पियदसी म्हणजे देवाचा प्रिय प्रियदर्शी, देवाचा प्रिय प्रियदर्शी असा केलेला आहे. राज्याभिषेक झाल्यानंतर 8 वर्षांनी त्याने कलिंगवर विजय मिळवला. बघा, राज्याभिषेक झाल्यानंतर त्याने 8 वर्षांनी कलिंगवर विजय मिळवला आणि तेथील विनाश पाहून त्याचे हृदय परिवर्तन झाले. याचा उल्लेख त्याच्या एका लेखात आहे. सम्राट अशोकाच्या दिल्ली टोपडा येथील एका लेखात, कोणता? दिल्ली टोपडा येथील एका लेखात वटवाघळे, माकडे, गेंडे इत्यादींची शिकार करू नये, जंगलात वनवे लावू नयेत असे सक्त निर्बंध लिहून ठेवले आहेत. ठीक आहे, इथे आहे चित्र सम्राट अशोक. हां, पुढे बघा, अशोकाचे धर्मप्रसारणाचे कार्य. अशोकाने स्वतः बौद्ध धर्माचा स्वीकार केला. कोणत्या बौद्ध धर्माचा? आता एक लक्षात घ्या तुम्ही, इथे आपण चंद्रगुप्त मौर्याविषयी बघितलं. हां, तर जैन परंपरेनुसार चंद्रगुप्त मौर्य म्हणजे अशोकाचे आजोबा. चंद्रगुप्त मौर्याने काय जैन धर्माचा स्वीकार केला हे कळालं तुम्हाला. आणि नातू होता चंद्रगुप्त मौर्याचा, त्याने कोणत्या धर्माचा स्वीकार केला? बौद्ध धर्माचा. राहील का लक्षात? पुढे त्याने पाटलीपुत्र येथे बौद्ध धर्माची तिसरी परिषद, बौद्ध धर्माची तिसरी परिषद, पाटलीपुत्र येथे बौद्ध धर्माची तिसरी परिषद बोलावली. बौद्ध, आता हे पुन्हा पहिली परिषद आपली यापूर्वी एकदा होऊन गेलेली आहे. तिन्ही परिषदा मी तुमच्या घेणार आहे. बौद्ध धर्माच्या 4 परिषदा महत्त्वाच्या आहेत. ठीक आहे, अशोकाने स्वतः बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता. त्याने पाटलीपुत्र येथे बौद्ध धर्माची तिसरी परिषद बोलावली होती. बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी अशोकाने आपला मुलगा कोण? महेंद्र आणि मुलगी संघमित्रा यांना श्रीलंकेस पाठवले होते. आग्नेय आशिया आणि मध्य आशिया येथील देशांमध्येही त्याने, आता आग्नेय आशिया म्हणजे नेमकं कोणता देश, मध्य आशियातील कंट्रीज कोणता हे तुम्हाला माहिती पाहिजे. ठीक आहे, बघत जा लगेच. आग्नेय आशिया आणि मध्य आशिया येथील देशांमध्येही त्याने धर्मप्रचारासाठी बौद्ध भिक्खू पाठवले. त्याने अनेक स्तूप आणि विहार बांधले. पुढे अशोकाची लोकोपयोगी कामे. अशोकाने प्रजेसाठी सुखसोयी निर्माण करण्यावर भर दिला. उदाहरणार्थ माणसांना तसेच पशूंना मोफत औषध पाणी मिळावे अशी सोय केली. अनेक रस्ते बांधले, सावलीसाठी रस्त्यांच्या दोन्ही बाजूंना झाडे लावली, धर्मशाळा बांधल्या, विहिरी खोदल्या. ठीक आहे, पुढे बघा, इथे एक आहे सम्राट अशोकाचा संदेश, नेहमी लक्षात ठेवा मध्ये. सम्राट अशोकाचा संदेश काय? माता पित्यांची सेवा करणे चांगले आहे, ज्या विजयामुळे प्रेम भावना वाढते तोच खरा विजय. 1-2 मिनिट बघा कुठपर्यंत आलो होतो आपण. अशोकाची लोकोपयोगी कामे झाली ती. आता बघा मौर्यकालीन राज्यव्यवस्था. हां, मौर्य साम्राज्याची राजधानी पाटलीपुत्र येथे होती. राज्यकारभाराच्या सोयीसाठी साम्राज्याचे 4 विभाग पाडले होते. प्रत्येक विभागाची स्वतंत्र राजधानी होती. हा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. पूर्व विभाग कुठे? तोशिला, ओडिशा. पश्चिम विभाग उज्जैनी, मध्य प्रदेश. दक्षिण विभाग सुवर्णगिरी, कर्नाटकातील कनकगिरी. हां, आणि उत्तर विभाग तक्षशिला, पाकिस्तान. बघा हे चारही भाग आपले तोंडपाठ असणं गरजेचं आहे. राज्यकारभाराच्या सोयीसाठी साम्राज्याचे 4 विभाग, हां, आणि प्रत्येक विभागाची स्वतंत्र राजधानी होती. पूर्व विभाग ओडिशा, पश्चिम विभाग मध्य प्रदेश, दक्षिण विभाग कर्नाटक आणि उत्तर विभाग पाकिस्तान. पूर्व विभागाची राजधानी तोशाली ओडिशा, पश्चिम विभागाची उज्जैनी मध्य प्रदेश, दक्षिण विभागाची सुवर्णगिरी कर्नाटकातील कनकगिरी येथे, उत्तर विभागाची तक्षशिला पाकिस्तान येथे. ठीक आहे, पुढे बघा, राज्यकारभारात राजाला सल्ला देण्यासाठी मंत्री परिषद असे. वेगवेगळ्या पातळ्यांवर काम करणारे अनेक अधिकारी होते. या सर्वांवर देखरेख करण्यासाठी आणि शत्रूच्या हालचालींवर नजर ठेवण्यासाठी अत्यंत सक्षम असे हेरखाते होते. मौर्यकालीन लोकजीवन बघू आपण. मौर्यकाळात शेतीच्या उत्पादनाला खूप महत्त्व होते. शेतीबरोबरच व्यापार आणि इतर उद्योगही भरभराटीला आले होते. हस्तिदंतावरील कोरीव काम, कापड विणणे, रंगविणे, धातुकाम यांसारखे अनेक व्यवसाय होते. चकाकी असलेली काळ्या रंगाची मातीची भांडी घडवली जात. चकाकी असलेली काळ्या रंगाची मातीची भांडी घडवली जात. नौका बांधणी महत्त्वाचं आहे. नौका बांधणी हाही एक मोठ्या प्रमाणावरील उद्योग होता. धातुकामामध्ये इतर धातुकामामध्ये इतर धातूंबरोबर लोखंडाच्या वस्तू बनवण्याचे तंत्रज्ञान विकसित झाले होते. नगरांमध्ये आणि ग्रामांमध्ये उत्सव समारंभ साजरे होत. त्यामध्ये लोकांच्या मनोरंजनासाठी नृत्य गायनाचे कार्यक्रम होत. कुस्तीचे खेळ, रथांच्या शर्यती लोकप्रिय होत्या. सोंगट्याचे खेळ, बुद्धिबळ सारखे खेळ आवडीने खेळले जात. बुद्धिबळाला काय अष्टपद असे नाव होते, नीट लक्षात ठेवा. पुढे बघा, मौर्य संपत आलं आहे आता. मौर्यकालीन कला आणि साहित्य. सम्राट अशोकाच्या काळात शिल्पकलेला उत्तेजन मिळाले. शिल्पकलेला उत्तेजन मिळाले. अशोकाने उभारलेले स्तंभ हे भारतीय शिल्पकलेचे उत्तम नमुने आहे. त्याने उभारलेल्या स्तंभावर बघा काय, सिंह, हत्ती, बैल यांसारख्या प्राण्यांची अतिशय उत्तम शिल्पे आहेत. त्याने उभारलेल्या स्तंभांवर काय, सिंह, हत्ती, बैल यांसारख्या प्राण्यांची अतिशय उत्तम शिल्पे आहेत. सारनाथ येथील अशोक स्तंभावरील चक्र भारताच्या राजध्वजावर झळकते. हे नीट लक्षात ठेवा. भारताच्या राष्ट्रध्वजावर जे चक्र आहे ते कुठून घेतले? सारनाथ येथील अशोक स्तंभावरील चक्र भारताच्या राष्ट्रध्वजावर झळकते आहे. त्या स्तंभावर चारही बाजूस सिंह आहेत. हां, म्हणजे हे बघा, 1 2 3 आणि बॅक साईडला अजून एक 4. त्या स्तंभावर चारही बाजूस सिंह आहेत. समोरून पाहता त्यातील तीनच आपल्याला दिसतात. ही भारताची राजमुद्रा आहे. त्याच्या काळात खोदली गेलेली बाराबार टेकड्यांवरील लेणी प्रसिद्ध आहे. ही लेणी बिहारमध्ये आहे. बघा, ब आणि ब, बाराबार आणि बिहार, लक्षात ठेवा. भारतातील लेण्यांमध्येही ही लेणी सर्वात प्राचीन आहे. भारतातील लेण्यांमध्ये ही लेणी सर्वात प्राचीन आहे. सम्राट अशोकाच्या मृत्यूनंतर, आता इथे लेणी दाखवली बघा, बाराबार येथील लेणी. सम्राट अशोकाच्या मृत्यूनंतर मौर्य साम्राज्याला उतरती कळा आली. मौर्य काळानंतर भारतात अनेक राज्ये उदयाला आली. काही साम्राज्ये ही उदयाला आली. मौर्य साम्राज्य प्राचीन भारतातील सर्वात मोठे साम्राज्य होते. बघा, मौर्य साम्राज्य प्राचीन भारतातील सर्वात मोठे साम्राज्य होते. मौर्य काळानंतरच्या राजकीय आणि सांस्कृतिक घडामोडी आपण पुढील पाठात समजावून घेणार आहोत. मौर्य काळानंतरच्या राजकीय आणि सांस्कृतिक घडामोडी पुढील पाठात. आता हे राहिलं होतं एक, माहीत आहे का तुम्हाला? भारताची राजमुद्रा सारनाथ येथील अशोक स्तंभाच्या आधारे तयार केलेली आहे. सारनाथ येथील मूळ स्तंभावर 4 सिंह आहेत. प्रत्येक सिंहाच्या प्रतिमेखाली आडव्या पट्टीवर चक्र आहे. ठीक आहे, बघा ही जे आडव्या पट्टीवर चक्र आहे.
त्यापैकी आपणास एकच चक्र पूर्णपणे दिसते. ठीक आहे, एक चक्र फक्त आपल्याला पूर्णपणे दिसतं. चक्राच्या एका बाजूस अश्व तर दुसऱ्या बाजूस वृषभ आहे. हे तुम्ही जरा बघा. चक्राच्या कुठे गेलं, हां, चक्राच्या एका बाजूस अश्व, दुसऱ्या बाजूस काय आहे, वृषभ म्हणजे बैल आहे. राजमुद्रेची जी बाजू दिसत नाही त्या बाजूवर अशाच पद्धतीने काय आहे, हत्ती आणि सिंह ही दोन्हीही प्राणी आहेत. लक्षात राहील तुम्हाला, 4 प्राणी लक्षात ठेवायचे आहेत. एक तर वरती तर सिंह आहे, 4 सिंह, त्या व्यतिरिक्त खाली जी पट्टी आहे त्याच्यावर काय ते चक्र आहे आणि चक्राच्या बाजूस काय आहे, अश्व, दुसऱ्या बाजूस वृषभ, जी बाजू दिसत नाही त्या बाजूवर हत्ती आणि सिंह आहे. ठीक आहे, या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत, तर तुम्हाला माहिती पाहिजे. हां, आणि इथे काही प्रश्न दिलेले आहेत, तर हे प्रश्नांची उत्तरं पण तुम्हाला आली पाहिजे. तर बघा इथे सम्राट अलेक्झांडर, मॅगॅस्थेनिस आणि सम्राट अशोक. बघा ह्या जोड्या तुम्हाला लावता आल्या पाहिजे. सम्राट अलेक्झांडर कोण, ग्रीकचा सम्राट, मॅगॅस्थेनिस सेल्युकस निकेटरचा राजदूत, सम्राट अशोक मगधचा राजा, सम्राट अशोक मेगॅस्थेनिक. बघा हा सेल्युकस निकेटर, मी तुम्हाला काय म्हटलं होतं, कन्फ्युजन करून घ्यायचं नाही. त्याच्यानंतर हे प्रश्न पण तुम्हाला वाचल्यानंतर असं आठवायला पाहिजे, अरे आपल्याला काही लिहिता येतं आहे का याच्यावर. जेव्हा तुम्ही अशी बुद्धीला चालना द्याल, छोट्या छोट्या गोष्टींपासूनच सुरुवात करा. जेव्हा तुम्ही अशा गोष्टींना <clears throat> बुद्धीला चालना द्याल तेव्हा मग तुम्हाला बरोबर सुचायला सुरुवात होईल. ठीक आहे, त्यामुळे हे स्टेट बोर्डाचं आहे आणि हे लहान मुलं लिहितात असं काहीही नसतं. लहान मुलं लिहू शकतात तर मोठ्यांना तर लिहिताच आलं पाहिजे ना छानपैकी. मग मोठ्यांना लिहिता येतं आहे का आधी हे आकलन करा, नसेल लिहिता येत तर मग पुन्हा मागे जा. पूर्णच्या पूर्ण पुस्तक मी तुम्हाला पेज टू पेज दाखवते आहे. हां, त्यामुळे त्याच्यात काही वाद नाही आहे की तुम्हाला उत्तर सापडतील नाही सापडतील. हां, मी तुम्हाला दाखवलंच नसतं तरची गोष्ट वेगळी आहे. तर मग हे प्रश्न तुम्हाला आले पाहिजे, कारण याच्याने बुद्धीला चालना मिळते आणि आकलन क्षमता पण वाढते. ठीक आहे, इथले पण प्रश्न मी तुम्हाला दाखवते आहे. तर आपण पुढचा टॉपिक काय बघणार आहोत, मौर्य साम्राज्यानंतरची राज्य. बघा एकूण किती पॉईंट आहे, एकूण 6 पॉईंट आहे जे आपण बघणार आहोत. पुढचा चॅप्टर. ठीक आहे, आपले 20 एक मिनटं खूप आहेत, अर्धा तास जास्तीत जास्त लागतो, खूप मोठा चॅप्टर असेल तर. ठीक आहे, त्यामुळे काही जास्त वेळ पण नाही लागत आपला. काही दिवसात आता आठवड्याभरात आपलं हे पुस्तक संपायला काही हरकत नाही आहे. धन्यवाद.